नमस्कार शेतकरी मित्रांनो, नागपंचमीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज नागपंचमी आहे आणि पूर्वीपासून शेतकरी राजा हा नागदेवतेची पूजन करत आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का की आपण नागदेवतेला का पूजतो? तर नागपंचमीचा भारतातील शेती, विशेषतः ग्रामीण आणि शेतकरी समुदायांमध्ये एक मजबूत असा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संबंध आहे. साप यांना जमिनीचे रक्षक म्हणून पूजले जाते. शेतकरी नागपंचमीला त्यांचा सन्मान करून ते त्यांच्या पिकांचे कीटक, उंदीर आणि नैसर्गिक हानीपासून संरक्षण करण्यासाठी आशीर्वाद देत असतात. शेती क्षेत्रात पिकांचा नाश करण्यापासून उंदीर आणि उंदराच्या संख्येवर नियंत्रण ठेवून साप महत्त्वपूर्ण पर्यावरणीय भूमिका बजावत असतात. शेतकरी अनेकदा सापांच्या वारुळाजवळ, मंदिरामध्ये किंवा मग आपल्या घरातील भिंतींवरती त्यांचे पूजन करत असतात, विधी करत असतात. शेतात काम करत असताना साप चावण्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी दूध आणि फुले अर्पण करतात. नागदेवतेला प्रसन्न केल्याने चांगले पीक आणि पाऊस पडतो असा शेतकरी राजाचा विश्वास आहे. हा उत्सव पर्यावरण जागरूकता वाढवतो. शेती संतुलन राखण्यात सापांसह प्रत्येक प्राण्याची शेतकरी भूमिका ओळखत असतो. निसर्गाचे शोषण न करता त्याच्यासोबत सह अस्तित्वाच्या कल्पनेला ते बळकटी देते. नागपंचमी ही केवळ धार्मिक विधी नाही, निसर्गाच्या सहाय्यकाचा आदर करण्याचा आणि कृषी चक्राच्या यशासाठी प्रार्थना करण्याचा हा एक पारंपरिक मार्ग आहे. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच ITC Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून ITC Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.